नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे उपवासाचा शिरा. तर शिऱ्यासाठी मी साहित्य घेतलेले आहेत. इथे घेतलेला आहे मी राजगिऱ्या पिठाचा एक पुडा घेतलेला आहे दोनशे ग्रॅमचा. त्यानंतर मी थोडे काजू बदाम घेतलेले आहे, गूळ घेतलेला आहे आणि तूप घेतलेलं आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया. सर्वात आधी मी इथे पाणी घे ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये गूळ मिक्स करून घेणार आहे. तोपर्यंत पाणी उकळण्यासाठी ठेवून घेऊया. तर इथे घेतलेले आहे मी एक कढाई. कढाईमध्ये टाकून घेतलेले आहे दोन ते तीन चमच तूप. तूप गरम झालेलं आहे तर त्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे राजगिऱ्याचं पीठ. राजगिऱ्याचं पीठ छान असं परतवून घ्यायचं तुपामध्ये. मी संपूर्ण पीठ घेतलेले आहे इथे दोनशे ग्राम पीठ होतं. तर चांगला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं तुपामध्ये आणि चांगलं लाल होईपर्यंत परतवून घ्यायचं पीठ. पीठ सारखं हलवत राहायचं म्हणजे खाली डागणार नाही. हे बघा, आपलं पीठ छान असं परतवून झालेलं आहे आणि छान असा कलरही आलेला आहे. तर इथे मी आता थोडा गॅस कमी करून ठेवणार आहे. त्यामध्ये मला आता पाणी टाकायचे आहे. हे बघा, आपलं गुळही गुळाचं पाणीही तयार झालेलं आहे. तर आता मी एक चाळण घेतलेली आहे. गुळामध्ये बारीक खडेही असू शकतात, त्यामुळे चाळणीने चाळून घ्यायचं. तर इथे मी कमी गॅस करून थोडे थोडे पाणी टाकून घेणार आहे. गरम पाणी पिठामध्ये पडले की पीठ खूप असं आजूबाजूला उडतं आणि चटका लागण्याचीही शक्यता असते, त्यामुळे हळूहळू पाणी टाकायचे आणि गॅस कमी ठेवायचा. तर इथे मी सर्व पाणी टाकून दिलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, लवकरात लवकर, नाही तर त्याच्यामध्ये पण गाठी होऊ शकतात. राजगिऱ्याचे पीठ पूर्णपणे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. हे बघा, छान असे मिक्स झालेले आहे. त्यानंतर मी त्यामध्ये टाकणार आहे दूध टाकणार आहे. तर आपला असा रवा कोरडा झालेला आहे, त्यामध्ये मी दूध टाकणार आहे. दूध आधी जर दूध टाकलं असतं तर गुळाचं आणि दुधाचं एकत्र झाल्यानंतर दूध फुटूही शकतं, त्यामुळे मी आधी गुळामध्ये पाणी गूळ पाणी टाकून घेतले. त्यानंतर मी त्यामध्ये दूध टाकले, म्हणजे गूळ आपलं गूळ आणि दूध फुटणार नाही. दूधही व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. राजगिऱ्याचं पीठ खूप चिकट असतं, त्यामुळे रवा असा चिकट चिकटच तयार होतो. तर आपण इथे दूधही छान असं मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे कापलेले काजू बदामाचे तुकडे. तर हेही व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे.
तर तुम्हाला आपला उपवासाचा रवा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ माझे तुम्हाला बघायला भेटतील. तर रवा कसा वाटला आणि उपवासासाठी नक्की बनवा.